आदिशक्ती अंबाबाई प्रशासनाला जागं कर, आंदोलकांनी केला गजर. धरणे आंदोलनात प्रबोधनपर श्री अंबाबाईचा गोंधळ. आदिशक्ती अंबाबाई महालक्ष्मी जगदंबे देवीला जागर गोंधळ घालणारी कला सादर करून शिरोळ येथील अनिरुद्ध कोळी व त्यांच्या सहकारी कलाकारांनी नगर परिषदेच्या नळ पाणी योजनेच्या दुर्लक्षित कामाकडे लक्ष वेधलं. युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी नळ पाणी योजनेच्या सुरू केलेल्या धरणे आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करत लोककलाकारांनी रंजनातून प्रबोधन करत नगरपालिका प्रशासनाला देवी माते सुबुद्धी द्या, भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका प्रशासनाचा कारभार सुरू ठेवून नागरिकांना स्वच्छ मुबलक पिण्याचं पाणी मिळावं यासाठी गाण्यांमधून देवीकडे साकडं घालण्यात आलं. हे अभिनव आंदोलन लक्षवेधी ठरलं असून यापुढेही आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार जाहीर करण्यात आला. शिरोळकरांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं, अपूर्ण पाणी योजना पूर्ण व्हावी यासह विविध मागण्यासाठी युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तेरा दिवसापासून शिवाजी चौकात धरणे आंदोलन सुरू आहे. आंदोलकांनी नगर परिषद प्रशासनाच्या बैठका निष्फळ ठरत आहेत. आंदोलक आपल्या मागण्यावर ठाम आहेत, त्यामुळे सदरचं धरणं आंदोलन टप्प्याटप्प्याने तीव्र करण्यात येत आहे. बुधवारी येथील कलावंत अनिरुद्ध कोळी व मारुती कोळी यांच्या गोंधळ पार्टीचा श्री अंबाबाई देवीच्या गोंधळ घालून प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी शिरोळ नगर परिषद प्रशासनाला श्री अंबाबाईनं बुद्धी देऊन शहरातील सर्व प्रश्न सोडवावेत, नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळावं असं साकडं देवीला गोंधळातून घालण्यात आलं. अनिरुद्ध कोळी, मारुती कोळी, शमू घाडगे, प्रथमेश वाघे, सौरभ कोळी, चिन्मय कोळी, किरण पाचंगे, धीरज कांबळे या कलावंतांनी देवीचा गोंधळ घालून या आंदोलनाला पाठिंबा दिला. युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव, श्री दत्त साखर कारखान्याचे संचालक दर्गू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, माजी सरपंच गजानन संगपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, इम्रान अत्तार, आनंदराव माने देशमुख, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय आर्गे, भगवान आवळे, अविनाश उर्फ पांडुरंग माने, रावसाहेब माने, कृष्णा भाट, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, चंद्रकांत भाट, डॉक्टर दगडू माने, अनिल लोंढे, भालचंद्र ठोंबरे, सीताराम शिंदे, एम एस माने, गजानन कोळी, ओंकार गावडे, महिला आघाडी शिवसेना शिरोळ तालुका कार्याध्यक्षा स्वाती भापकर, शिरोळ शहर प्रमुख सौ हेमलता जाधव, उपाध्यक्ष सारिका पाडळकर, राणी तिवडे, संगीता गावडे व विशाखा महिला मंडळाच्या सदस्या यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या आंदोलनाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन पाठिंबा दिला.